नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये वखरणी चालू आहे. ते आपण पाहू शकता, शेणखत टाकलेला असल्यामुळे गवत खूप प्रमाणात वाढलेलं आहे आणि येते 10-15 दिवस पाऊस पण चालू होता, त्यामुळे वापसा नव्हता पुरेशा प्रमाणात. आज पाऊस उघडीप दिलेली आहे, त्यामुळे वापसा झाला आहे, तर वखरणी चालू केली. पाऊस 10-15 दिवस होता, पण खूप काही प्रमाणात नव्हता, उगा थोडी भरभूर येत होती, त्यामुळे गवत पण वाढलेलं आहे.
कांदे पोहे पिठलं भाकर, माझ्या पोरांनी लावलं शेत. जाऊन बघ कशी नांगरली शेती, सारे झाले बैल हाका शिकून. माझ्या बाळांनी हाका शिकून शेतीचं काम केलं पूर्ण. भाकरीचा घास घेत सारे म्हणतात जय शेतकरी. नांगरताना गायले गाणं, शेतीतून आली नवीन जाण. श्रमांचा अमृत घाम आम्हाला दिला शेताचा नाम. कांदे पोहे पिठलं भाकर. माझा शेतकरी राजा तूच आमचा देव आता. श्रमाने घेतो घास, त्याने पिकवला शेताचा आस. कांदे पोहे पिठलं भाकर, माझ्या पोरांनी लावलं शेत. जाऊन बघ कशी नांगरली शेती, सारे झाले बैल हाका शिकून. झाले बैल हाका शिकून.